PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
घेरडी परिसरात विनापरवाना कडुलिंबासह बाबळीच्या झाडाची कत्तल करून ट्रक भरून जाताना वन विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी रात्री अकरा वाजता तो पकडलाय. तर सांगोल्यात एक ट्रॅक्टर लिंबाच्या झाडाची तोडलेली लाकडे भरून चालला असताना पकडून दोन्ही कारवाया केल्यात. सदरची दोन्ही वाहने जप्त केली असून दंडात्मक कारवाईसाठी वनपरिक्षेत्र कार्यालय सांगोला येथे ती लावण्यात आल्यात. ही कारवाई सोलापूर उपवन संरक्षण अधिकारी धैर्यशील पाटील व सहाय्यक वनरक्षक बी जी हाके यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिक्षेत्र अधिकारी तुकाराम जाधवर यांच्या अधिकारी कर्मचारी पथकाने केल्या. सांगोला परी वनपरिक्षेत्र अधिकारी तुकाराम जाधवर यांनी पदभार घेतल्यानंतर तीन जुलै दोन हजार तेवीस ते पंचवीस मार्च दोन हजार चोवीस या महिन नऊ महिन्याच्या कालावधीमध्ये सांगोला तालुक्यात विविध ठिकाणी केलेल्या धडक कारवाईत अवैध वृक्षतोड, अवैध वाहतूक व कोळसा लिलावातून तसेच दंडात्मक कारवाईतून जमा झालेली एकूण आठ लाख साठ हजार रुपयेची रक्कम शासकीय तिजोरीत जमा केली आहे. वन्य प्राण्यांकडून शेतकऱ्यांच्या पाळीव प्राण्यांसह पशुधनाचे झालेले नुकसानापोटी सुमारे चार लाख एकाहत्तर हजार रुपये भरपाई दिली आहे. तसेच वन्य प्राण्यांकडून शेती पिकाचे नुकसान भरपाईपोटी बहात्तर हजार चारशे पन्नास रुपये शेतकऱ्यांना दिलेत. त्याबरोबर वन प्राण्यांच्या हल्ल्यात जखमी झालेल्या व्यक्तींना शेहेचाळीस हजार सातशे एकोणीस रुपये मदत केल्याचे वनपरिक्षेत्र अधिकारी तुकाराम जाधवर यांनी सांगितले. विनापरवाना वृक्षतोड, लाकूड वाहतूक करणे कायद्याने गुन्हा. अत्यंत महत्त्वाची गरज व अडचण असल्यास वनपरिक्षेत्र अधिकारी वन विभाग सांगोला यांची परवानगी घेऊनच वृक्षतोड करावी. तुकाराम जाधवर, वनपरिक्षेत्र अधिकारी, सांगोला.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.